नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. मान्सून महाराष्ट्रात वेळेत दाखल झालेला आहे, त्यामुळे बळीराजा नक्कीच सुखावलेला आहे. यावर्षीचा पाऊस जसा सुरू झाला तसा तो धो धो कोसळत आहे. विविध ठिकाणी जोरदार पाऊस सध्या चालू झालेला आहे. सोलापूर जिल्हा, पुणे अशा काही ठिकाणी एवढा जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे की जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे. गेल्या काही वर्षात जून महिन्यात पाऊस होत असल्याचा अनुभव यापूर्वी फारसा नसला तरी यावर्षी मात्र सलग पाऊस पडू लागला आहे. पुण्यात तर समुद्र तयार झाल्याचा अनुभव घ्यावा लागला आहे आणि यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटानं टीका देखील केली आहे. या पावसामुळे नदी, नाले आणि धरणाच्या पाण्याची पातळीत देखील वाढ झालेली दिसत आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे उजनी धरणात पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी चुकीच्या नियोजनाचा मोठा फटका उजनी धरणाला बसलेला होता, त्यामुळे यावर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. उजनी धरण हे चव्वेचाळीस वर्षांनी एवढ्या खालच्या पातळीवर गेल्याचे दिसून आले. एका बाजूला शेतकऱ्यांमध्ये पावसाबाबत चिंता होती, आता मात्र उजनी धरण पुन्हा एकदा आपल्या वाढत्या प्रवासाला लागलेले असून गेल्या तीन ते चार दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणात जवळपास एक टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. उजनीने यावर्षी सर्वात निचांकी पातळी म्हणजे मायनस एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के पाण्याची पातळी गाठल्यामुळं प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं होतं. उजनीवरील सर्व योजना जवळपास बंद पडलेल्या होत्या, परंतु आता मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन झाले आणि पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून पाण्याची बातमी स्थिर आहे. उजनी धरणात पाणी जमा होणे हे देखील सुरू झालेलं आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे या धरणात एक टी एम सी एवढे पाणी निर्माण झालेले आहे. यावर्षी समाधानकारक पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला असल्यामुळं शेतकऱ्यांना देखील हा दिलासा मिळालेला आहे. एकीकडे सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई सुरू होती, परंतु आता झालेल्या पावसामुळे प्रशासनावरील ताण देखील कमी होऊ लागलेला आहे. उजनी धरण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असं धरण आहे, कारण या धरणाच्या पाण्यावर सोलापूर जिल्ह्यासह पुणे जिल्ह्यातील क्षेत्र बागायती आहे. शिवाय पिण्याच्या पाण्याच्या योजना देखील या धरणावर अवलंबून आहेत. त्यामुळे सगळ्यांचेच लक्ष उजनी धरणाकडे लागलेले असताना यावर्षी उजनी धरण पूर्ण क्षमतेनं कधी भरते याचीच प्रतीक्षा आता लागलेली आहे. सध्याच्या पावसानं मात्र बळीराजासह उजनी धरणालाही दिलासा लाभू लागला आहे. मित्रांनो, पाहूया आता हे उजनी धरण कधी भरता येते. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. बेल आयकॉन जरूर क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.